नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता अकरावी केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीस सव्वीस वेळापत्रक नियमित फेरी तीनचं वेळापत्रक त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळं विद्यार्थी आणि पालक या दोघांनी जागरूक राहून या वेळापत्रकाची तंतोतंत आपण पालन केलं पाहिजे आणि त्याप्रमाणे योग्य ती कार्यवाही करणं अपेक्षित असणारं आहे. आता यामध्ये वेळापत्रक नेमकं काय दिलेलं आहे पहा. यामध्ये त्यांनी म्हटलंय की कॅप प्रवेश कार्यवाही व सर्वसाधारण बाबी, म्हणजे कॅप थ्रू प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्यासाठी इथं असणारं आहे आणि कालावधी दिलेला आहे आणि पुढं कोटा प्रवेश कार्यवाही व सर्वसाधारण बाबी. आता यामध्ये तुमच्या लक्षात येईल की इथं नवीन कनिष्ठ महाविद्यालय नोंदणी म्हणजे कालावधी जो आहे एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस ते एकवीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये नवीन कनिष्ठ महाविद्यालयांना नोंदणी ज्यांना करायचं आहे ते नोंदणी करू शकतील आणि त्याच दिवसांमध्ये नवीन विद्यार्थी म्हणजे न्यू स्टुडंट रजिस्ट्रेशन नोंदणी करायची आणि अर्जाचा भाग एक त्यांनी पूर्ण भरणं गरजेचं असणारं आहे. हे एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस ते एकवीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ही ॲक्टिव्हिटी आपण करायची आहे. पुढं त्यांनी म्हटलेलं आहे की प्रवेशासाठी नवीन विद्यार्थी नोंदणी व भाग एकमध्ये दुरुस्ती करणे, म्हणजे प्रवेशासाठी नवीन विद्यार्थी नोंदणी व भाग एक दुरुस्ती भाग एकमध्ये दुरुस्ती करणे तसेच अर्ज भाग दोन भरणे. विद्यार्थी त्यांच्या प्राधान्यक्रमाच्या यादीत किमान एक ते कमाल दहा उच्च माध्यमिक विद्यालयांचा समावेश करू शकतात. नियमित फेरी दोनमध्ये प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना पुढील फेरीत प्रवाह व पसंतीक्रम अद्ययावत करण्याची सुविधा उपलब्ध आहे. म्हणजे इथं नियमित फेरी दोनमध्ये प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना पुढील फेरीत प्रवाह व पसंतीक्रम अद्ययावत करण्याची सुविधा उपलब्ध आहे. यासाठी जो कालावधी आहे तो बावीस जुलै दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजलेपासून ते तेवीस जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत असणारा आहे. आता कोटाच्या बाबतीमध्ये त्यांनी म्हटलंय पहा, प्रवेशासाठी नवीन विद्यार्थी नोंदणी व भाग एकमध्ये दुरुस्ती करणे तसेच अर्ज भाग दोन भरणे. विद्यार्थ्यांनी कोटा प्रवेशासाठी अल्पसंख्याक कोटाचा आहे पहा, यामध्ये दुसरे इन हाऊस आणि मॅनेजमेंट कोटाचा उल्लेख यामध्ये नाही. पसंती ऑनलाईन नोंदविणे व लॉक करणे.
नियमित फेरी तीनमध्ये कोटा अंतर्गत प्रवेशासाठी कोटा पसंती अर्ज पुन्हा लॉक करणे आवश्यक आहे. म्हणजे या कालावधीमध्ये बावीस ते तेवीस जुलै या दोन दिवसामध्ये नोंदणी अर्ज भाग एक व दोन तसेच कनिष्ठ महाविद्यालय प्राधान्यक्रम यासाठी हा कालावधी तुम्हाला दिलेला आहे. त्यानंतर सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजल्यापासून ते अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत ज्या ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत त्या इथं दिलेल्या आहेत. नियमित फेरी क्रमांक तीनसाठी अलॉटमेंट पोर्टलवर जाहीर करणे, स्टुडंट अँड कॉलेज लॉग इनमधून तपशील दर्शविणे. म्हणजे विद्यार्थ्यांना तुम्हाला अलॉटमेंट जी आहे थर्ड राऊंडची ती सव्वीस जुलैला तुम्हाला पाहायला मिळणारी आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांना एस एम एसद्वारे संदेश पाठविला जाईल. Display of cut off list for the admission round. आणि विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांनी आपणाला मिळालेल्या विद्यालयात जाऊन आपला प्रवेश निश्चित करणे. Proceed for admission by students. Students to check their login for allotment details, upload remaining documents and proceed with admission to the allotted junior college. प्रवेशासाठी विद्यालय न मिळालेल्या विद्यार्थ्यांना पुढील फेरीमध्ये पुन्हा पसंतीक्रम देण्याची संधी मिळेल. आता इथं पुढं म्हटलंय पहा, ॲडमिट म्हणजे ॲडमिशन घ्या, ॲडमिट केलं जाईल तुम्हाला. आणि रिजेक्टेड जर तुमचं सम एक कारण असं सबळ असेल किंवा मार्कामध्ये काही चुका झालेल्या असतील किंवा कास्टमध्ये काही उल्लेख चुकलेला असणार आहे तर तुम्ही रिजेक्ट करण्यासाठी कॉलेजमध्ये जाऊ शकता, म्हणजे प्रवेश रिजेक्ट करण्यासाठी. त्यानंतर अर्ज कॅन्सल देखील ज्युनियर कॉलेजकडून केला जाऊ शकतो. म्हणजे इथं विद्यालयांनी आपल्या विद्यालयात प्रवेशासाठी अलॉट झालेल्या विद्यार्थ्यांच्या अर्जातील संपूर्ण तपशील व कागदपत्रांची पडताळणी करून विद्यार्थ्यांचे प्रवेश निश्चित करावेत. विनंतीनुसार झालेले प्रवेश रद्द करता येतील. म्हणजे हे कॅपसाठी आहे. कालावधी सव्वीस जुलै ते अठ्ठावीस जुलै. कोटासाठी पण आहे बा. प्रवेश यादी काय, कोटा अंतर्गत अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांची यादी विद्यालयाच्या लॉग इनमध्ये दर्शविणे. अल्पसंख्याक कोटा, विद्यालयाने प्रवेशासाठी कोटा गुणवत्ता यादी, निवड यादी दर्शविणे भागात दर्शनी भागात प्रसिद्ध करणे. विद्यालयाने प्रवेशासाठी पात्र विद्यार्थ्यांना संपर्क करणे आणि विद्यार्थ्यांनी कोटा अंतर्गत प्रवेश निश्चित करणे. विद्यालयाने पात्र विद्यार्थ्यांचे कोटा कोटा अंतर्गत प्रवेश निश्चित करणे. म्हणजे सव्वीस जुलै, सत्तावीस जुलै आणि अठ्ठावीस जुलैमध्ये हे सगळं असणारं आहे. म्हणजे तुम्हाला तिसऱ्या राऊंडचं ॲडमिशन हे सव्वीस जुलैला सुरू झालेलं असणारं आहे. आणि पुढं तीस जुलैला त्यांनी म्हटलंय पहा, तीस जुलै दोन हजार पंचवीसला सायंकाळी सहा वाजता रिक्त जागा प्रदर्शित करणे कोटा सा कॅपसाठी पण आहे आणि रिक्त जागा प्रदर्शित करणे व्हॅकन्सी अल्पसंख्याक कोटासाठी पण ती असणारी आहे. म्हणजे वरील वेळापत्रकानुसार प्रत्येक कार्यवाही शाळा, कनिष्ठ महाविद्यालय व विद्यार्थ्यांनी वेळेत पूर्ण करावीत. म्हणजे इथं राऊंड थ्रीचं अपडेट आलेलं आहे, म्हणजे अपेक्षेपेक्षा खूप लवकर त्यांनी सुरुवात केलेली आहे. चांगली गोष्ट आहे, कारण लवकर कॉलेज सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून यांचे प्रयत्न दिसत आहेत. त्यामुळं हे शेड्युल्ड विद्यार्थी, पालक यांनी नीट अभ्यासून त्याप्रमाणे योग्य ती कारवाई करायला सुरुवात करायची आहे. आणि ही न्यूज जी असणार आहे बातमी ती इतरांच्यापर्यंत पोचवा. धन्यवाद.